कणखर बातमी, कणखर आवाज. आपण पाहत आहात सावली मराठी न्यूज चॅनल.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते देवानंद जाधव इंजनगावकर यांचा वाढदिवस विविध क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, राजकारणी, नेते मंडळी यांच्या उपस्थितीत दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती परिसरमध्ये साजरा करण्यात आला. त्यांच्या मागील चाळीस वर्षाच्या कार्यकाळात सामाजिक, राजकीय, गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. यावेळी वसमत येथील नेते, कर्मचारी, विविध राजकीय पुढारी यांनी त्यांचा सत्कार करून त्यांना त्यांच्या दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
वसमत येथे आज अ, आमचे स्नेही मित्र, मार्गदर्शक, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते देवानंदरावजी जाधव इंजनगावकर यांचा वाढदिवस आज वसमत शहरामध्ये आंबेडकरी चळवळीतील आणि विविध अधिकारी कर्मचारी यांच्या वतीनं आज मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होत आहे. त्यांच्या आज होणाऱ्या साजऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी त्यांना त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंददायी, आरोग्यदायी जावो अशी या ठिकाणी मंगलकामना तथागताचरणी व्यक्त करून त्यांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो. त्यांनी मागील जवळपास चाळीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या क्षेत्रातील गोरगरीब जनतेला वेगवेगळ्या लेखणीच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचं आणि विविध कल्याणकारी योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांचं पुढील असंच हे जे काही सामाजिक काम अ, चालत राहो अशी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम.